नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. बसलोय निवांत, कामावून आलो, गडीभर जरा बसलो. चला म्हणलं आता कसं आहे, दाजीला दिवसभर तर काय आपल्या कामामुळे व्हिडिओ बनवायला जमत नाही, पण निदान संध्याकाळी व्हायना, पण म्हणलं दाजी नित्यनियमाने आपलं व्हिडिओ टाकायचं काम करतं. कारण कसं आहे, आता भावा बहिणींना माहिती झालं आहे की दाजीचं संध्याकाळचंच व्हिडिओ येतात. आता दिवसभर कामाला जात असल्यामुळं काय व्हिडिओ काय टाकायला आपल्याला जमत नाही आहे. तर कसं आहे भावांनो बहिणींनो, रोजच्या पद्धतीने चला म्हणलं कसं आहे आपला व्हिडिओ टाकावा. पण आज भावांनो बहिणींनो आता काय झालं आहे, दाजीने आता 2 दिवस सुट्टी घेतली उद्यापासून. आता दर शनिवारी सुट्टी असती बरं का दाजीला, पण ह्यावेळेस दाजीने काय शनिवारची सुट्टी नाही घेतली. म्हणलं कसं आहे बघू, सुट्टीच नव्हती घ्यायची मला. काय अजून 2-4 दिवस काम जाणार आहे तिथलचं. मग आता 2-4 दिवस काम जाणार म्हणल्यानंतर मग आपल्याला घरात काहीतरी भाजीपाला बा उलसक सामान सुमान ही तिथं तर दाजीला आणावंच लागणार आहे ना. आणि म्हणलं आता कसं आहे, लेकरं बाळ आपले शाळेत जात्यात आणि घरात काय राहिलं बी नाही, सामान सुमान भाजीपाला काय राहिलं नाही. त्याच्यामुळं मग आता काय झालं की झाडं मागच्या वेळेस आणली, परत आत्ता आणलेली आहे, तर ती आता बरेच दिवस झालं झाडं आणलेली. मग आता ती झाडं कवर ठेवायची अशीच, त्यांना एक ना एक दिवस तर लावावंच लागणार ना. मग विचार केला, म्हणलं बाबा आता ही झाडं लावायची म्हणल्यावर बरीच झाडं आहेत, 7-8-10 झाडं आहेत. आंब्याची 6 झाडं आणि वेलीचं एक, कढीपत्त्याचं एक आणि नारळाची 2, म्हणजे अशी 10 झाडं इथं. आता 10 झाडं लावायची म्हणलं तर त्याला कसं आहे, हो का, ही शिवची 2 झाडं दिसतात का लावलेली, त्या ठिकाणी काय झालं भावांनो बहिणींनो, आता तिथं जरा उकरावं लागणार आहे लांबवर, उकरून माती भरावं लागणार आहे आणि मग नारळाची झाडं लावावं लागणार आहे. तर तशी काही नारळाची झाडं लावून जमणार नाही. म्हणून मग आता कसं आहे, आता सध्याच्याला तर काम आहेत दाजीला, त्याच्यामुळं आता मस्त मला वाटतंय आता आपल्याशिवाय कोण झाडं लावणार आहे. जरी आपण म्हणलं की झाडं नाही लावायची, आपलंच परिसर आहे. आता मग काय सांगायची भावानं बहिणं, जाऊ द्या, विषय कट करून टाका. दाजी काय तसलं दाजीची काय डोक्यात नसतंय. दाजीला ज्यावेळेस वेळ मिळेल तेव्हा घरचं काम, ज्यावेळेस नाही वेळ मिळेल त्यावेळेस आपलं बाहेरचं काम, असं दाजीचं डोकं आहे. पण आता उद्याच्याला परत आता कसं आहे भावानं बहिणं, धान्य बी रेशनचं धान्य आलं आहे, दाजीचं KYC करायची, परत माझं आधार कार्ड लिंक बी होईन, सगळंच होईन त्याच्यात.
त्याच्यामुळे आपलं कसं आहे बाबा बहिणं, चाललं एक एक काम करून घ्यायचं. मग त्यासाठीच काय केलं, ही 2 दिवस दाजीने सुट्टी काढलेली. आता आपलं जी कामं आहेत ना ही सगळी करून घ्यायची कामं आणि मग परत उद्योगाला आपलं जडायचं. आता कसं होतं की तालुक्याला जायचं जर म्हणलं, आता सामान सुमान भाजीपाला हे घेऊन यायचं म्हणलं तर गेली दुपार तिकडंच. त्याच्यात परत ही झाडं जुडं सगळी लावायचं म्हणलं तर गेली दुपार इकडंच. म्हणजे ही कसं होतं की एका दिवसात काही ही उरकणार नाही दाजीची कामं. आता तर त्यात असं नियोजन झालेलं आहे की ही जी आपलं पुढून रस्ता आहे, आता रस्त्याने काय होतं, जनावरांसारखी जात्यात येत्यात जात्यात येत्यात, आपण काय घरी असतो नसतो आहे का नाही. मग त्याच्यामुळं ते जरा एवढे म्हणलं थोडीफार जाळी लावून घ्यावा रस्त्याच्या कडेने, जेणेकरून आपली झाडं सगळी बचावत्याल, जनावरं बी इकडे येणार नाहीत, आपल्याला बी इथं थांबायची गरज भासणार नाही आहे. पण आता ते कसं आहे, त्याला जाळी आणि तीन लावायचं म्हणल्यानंतर त्याला आलं अँगल. आता एक तर अँगल आपल्याकडे आहे इथं, आणि मग आता ह्या अँगलमध्ये काय भागणार नाही आहे, अजून एखादा अँगल आणावं लागेल, मग तरच ही कंपाऊंड आपलं कंपाऊंडचं भागणार आहे. तर आता त्याला कसं आहे भावांना बहिणींनो, लगेच काय ते होणार नाही, त्याला पैसे लागणार आहेत, खर्च करावा लागणार आहे. म्हणजे आता जाळी आली, जाळी पहिली आहे आपली 10 एक फुटाची, 10 फूट आता वळून ह्या इथपर्यंत येईन, अजून 30 एक फूट जाळी आणावं लागणार आहे, म्हणजे त्याला पैसे लागणारच आहेत. अँगल आणायचं म्हणलं त्याला पैसे लागणारच आहेत. पण जर आता विचार आला की जर आपण ह्या काम ह्याला जर पैसे घालावा तर बाजार हाट ही ती कशाने आणायचा? आता एवढी झाडं 7-8-10 झाडं आणल्यात, पहिली आपली सगळी झाडं इथं ही. आता ही जर झाडं व्यवस्थित जर आणायची असेल, यांचं जर संरक्षण करायचं असेल तर आपल्याला पुढून जाळी तर लावावंच लागणार आहे. पण आता आधी जर झाडं लावली तर म्हणजे ह्याच्या याला राखणच करणं महत्त्वाचं आहे. आणि जर आधी जर जाळी सगळी ही काम जर करून घेतलं, नंतर झाडं लावली तर ती सगळ्यात उत्तम आहे. पण आता आपण झाडं तरी कवर ठेवणार आहेत, झाडं तर लावावंच लागणार आहेत ना. तर कसं आहे आता बघू, जसं आता 2 दिवस तर दाजीने सुट्टी काढली का अशा कामामुळं की आपल्याला तालुक्याला जायचं आहे, बाजार हाट बी ती बी आणायचं आहे आणि आपलं घरचं बी काम होईन, ह्या दृष्टिकोनातून दाजीने आता 2 दिवस सुट्टी मारली. कारण तुम्ही परत म्हणता दाजी झालं काय काम तुमचं, आता काय घरीच दिसायला लागले तुम्ही, म्हणूनच मी आधीच तुम्हाला सांगतोय की दाजीने 2 दिवस सुट्टी काढली कामातून. कारण होतं काय माहिती आहे का भावानं बहिणीनं, आता मस्त विचार आला, आता आपलंच घरदार आपलंच सगळं परिसर, मग आपणच आपण ही काळजी घेतली पाहिजे ना, झाडाझुडाची ही ती सगळी, आहे का नाही? कारण भारी दिसतंय ना सगळं लोकेशन, ही सगळं पटांगण ही ती. माणूस आला की आकर्षक होतं, जरा रमून जातं मन. ह्याच्यामुळं आपण काय करायचं भावानं बहिणीनं, आपल्या बंगल्यापुढं जे झाडं जुडं सगळं शो ही सगळं घरदार आपण व्यवस्थित ठेवणं आपल्या हातात येईल. पण आता काय झालं आहे त्याच्यात, कामाहून आल्या आल्या आता कसं होतं भावानं बहिणीनं, खरं मनातलं सांगतो तुम्हाला. आता मी कामाला जातोय, आता जाण्या येण्याला गाडीला पेट्रोल आहे बरं का, गाडीला पेट्रोल आहे. दाजीला काय जर लागत असलं, दाजीला काय खर्च पाणी कुठं काय ते तर दाजीला म्हणजे 10-5 रुपये दाजीकडून खर्च होणार का नाही सांगा बरं तुम्ही. हां, मग आता जर मी घरातून काय जे माझ्या कामात 10-5 रुपये जे मी घरात समजा ठेवलं, आता घरात काय लागलं काय नाही लागलं ते तर मलाच आणावं लागणार ना. आता काय बायको मी म्हणतो पहिल्यासारखं नाही राहिलं, बायकोच्या जीवावर खायचं आणि बसायचं ही नाही. आता दाजी काय करते, आपलं 10-5 रुपये आपलं वाचून घरात ठेवतं की जेणेकरून आपल्याला काय जर घरात आणायचं म्हणलं, कुठं काय करायचं म्हणलं तर पैसे घरात लागतातच ना. मग भावानं बहिणं कसं आहे, आता दाजी सकाळीच मग आता काय केलं, गाडीला पेट्रोल टाकायचं होतं, दाजीचा काय उत्साह लागत होतं म्हणजे खर्च पाणी दाजीचा. मग आता ते झालं माझ्याकडून खर्च. आता मग आता भावानं बहिणं बायको आली, मला म्हणली, तुम्ही जर कामावरी जर कामाचं पैसे जर असंच जर बाहेर उडवायला लागलं तर मग काय करायचं? मग आता विचार करायची गोष्ट आहे. आता बायको सासरवडला गेली, इकडं तिकडं कुठं गेली. आता कसं इलेक्शन आहे त्याच्यामुळं आवाज चाललेला आहे, मतदानाचा प्रचाराचा आवाज चाललेला आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आता राहिले 2-3 दिवस प्रचाराचं. बुधवारी मला वाटतं मला ही मतदान आहे बुधवारी. आता दाजीने डायरेक्ट उद्या सोमवार, मंगळवार 2 दिवस सुट्टी काढलेली आणि आपलं बुधवारी कसं काय करायचं, आपलं मतदान करून आपलं कामाला जायचं. कामाला जातो 9-9:30 वाजता दाजी आपलं आधीच लवकरच आपलं जायचं, मतदान करायचं आणि आपलं कामाला डळायचं. ही दाजीने डोक्यात धरलं. आता कसं होतं भावांना बहिणं की दाजीला जी बुवा 10-5 रुपये खर्च आहे ते दाजीने केला, मग काय फरक पडला आहे? मग आता बायको मला म्हणायला लागली, तुम्ही जर असंच जर बाहेर जर पैसे जर कामाचं पैसे जर उडवायला लागले तर मग परपंचात काय करायचं, परपंचात खर्च कसा करायचा? आता मला सांगा भावांना बहिणं, कोणचा गाडी माणूस असा आहे की त्याच्याकडून स्वतःकडून 10-5 रुपये खर्च होत नाहीत स्वतःसाठी. मग आता मला सांगा, मी जर 1 रुपया हा जर बाहेर न खर्च करता जर पगार जर आता मी काय म्हणतोय की मी जेवढा पगार जे आणतोय तेवढा मी घरात खर्च करतोयच ना.
मी काय कुठं असं उधाळतोय का? पण दाजीला कुठं काय समजा बाहेर गेलो पोरांच्या नादानी, काय वडापाव एखादा म्हणा, कुठं काय ही ती म्हणा, काय आता गाडीला पेट्रोल म्हणा, ही ती म्हणा, ही दाजीकडून पैसे खर्च होणार का नाही? आणि जर बाबा आता मग बाकीची काय म्हणणार, जोडदार मला नावं ठेवणार, काय राव दाजी तुम्हाला सगळं तुमचं बायकोच्याच हातात, तुम्हाला एक रुपया खर्चाची सोराई नाही, असंच म्हणावं लागेल ना मग. मग एवढं आता काय बघा ना बहिण, नावं ठेवणार आहेतच ना बाहेर लोक दाजीला. त्याच्यामुळं कसं आहे, आता मी हो का आत्तापर्यंत जेवढं मी कामाला गेलो त्यातला मी काय रुपया बी बायकोला मी काय दिलेला नाही. म्हणजे जे येईन असं दाजीकडून तसं परपंचात गेलेलं आहे, मग घरात खर्चायला याला त्याला सगळ्याला. आणि जे काय 10-5 रुपये असतात माझ्याकडे ते मी आपलं कशाला बी लागतात म्हणून पोरी सोरींला म्हणा, काय सामान सोमान आपलं आणायचं म्हणलं अचानक, त्यासाठी 10-5 रुपये आपलं घरात ठेवलेलं. मग आता कसं होतं भावानं बहिणं की दाजीचं बी मन होतं की बाबा काय 10-5 रुपये दाजीकडून खर्च करायला पाहिजे ना दाजीने बी मन स्वतःपणाने. मग काय मी काय स्वतंत्र नाही का? स्वतंत्र नाही का मी दाजी? हां, मग आता मी कामाला जातोय आणि मग माझ्या पदरचं जर 10 रुपये मी जर खर्चायचं नाही म्हणल्यानंतर मग हे लय अवघड झालं मग. हां, काय म्हणायचं आहे तुम्हाला भावानं पण दाजीचं काय चुकतंय का? मी जर सत्तानी काम करायचं आणि दाजीला सोरायचं नाही 10 रुपये खर्चायचे म्हणल्यानंतर मग काय उपयोगीचं आहे? बघा आता तुम्हीच भावानं बहिणीनं सांगा मला, कमेंट करा आणि सांगा दाजीचं काही जर चुकत असलं तर. ह्याच्या व्यतिरिक्त दाजी काही म्हणजे बोलणार नाही आपलं. आता काय दाजी हो का, दाजीने आता तर 2 दिवस उद्या सुट्टी काढली, आपली जी कामं करायची ती करून घ्यायची, आपले सरळ कामाला डळायचं, हा विषय दाजीच्या डोक्यात. आता होतं काय, आता आपण काम बी आपण मालकाला सांगू शकतो की बाबा मला नाही सुट्टी घ्यायची, मी कामाला येणार. पण होतं काय आता आपल्याशिवाय काही झाडं जुडं लावायची काय कुठलं काय सक्सेस होत नाही आहे. मग आता ही दाजीलाच करावं लागणार ना. काय करते शिवण्या मग? अयो काय करते म्हणा, काय चाललंय काय शिवण्याचा बाबा आतमध्ये? बरं चला जाऊ दे बाबा बहिणू, काय जास्त दाजी आता आपलं यायचं का मग हो, दिवसभर ताठून जातंय तुम्हाला सांगतो कामाने, जाम होतंय माणूस. आता बघू काय केलंय का नाही जेवण फेवण काय बघायचं आपलं, मोडायचं आपला टोकडा आणि गप्प पडायचं. चला मग भावानं बहिणू बाय बाय मग सगळ्यांना.